नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली, निवडणुकीचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर आज जवळपास एक आठवडा होत आला आहे, मात्र अजूनही महायुतीला सरकार स्थापन क करता आलेलं नाही. हा अगदी मोठ्या प्रमाणात यश मिळूनही त्या यशाचा यशाला ह्याच्यात रूपांतर करण्यात त्यांना अडचणी येत आहे. त्या कशामुळं तर या नवीन स्थापन होणाऱ्या सरकारचं नेतृत्व कोणी करायचं या ज्यावेळेस दोघं तिघं एकत्र येतात, काही मतं सारखी असतात पण काही मध्ये मतभेद पण असू शकतात आणि त्याचा परिणाम हा दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती अशी सरळ लढत झाली, मात्र या लढतीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त एकोणपन्नास जा जागाच महाविकास आघाडीला मिळाल्या. ज्या महाविकास आघाडीनं गेल्या सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत जवळपास एकतीस ते बत्तीस खासदार निवडून आणले होते, त्यांना एवढं अपयश यायचं कारण काय? मग सर्वांनी एकत्र येत, मग त्यात काही आमच्यासारखे बुद्धिवान पण त्याला जोड देत ई व्ही एमच्या नावानं हकाट्या मारू लागले आणि बोंब आटोपू लागले. बिचार मुक ई व्ही एम, त्याचा एक दो दोष काय? ते ई व्ही एम बनवणारा पण आपल्यासारखाच माणूस, तो ई व्ही एम वापरणारा पण आपल्यासारखाच एक, आणि त्या ई व्ही एमवर ओरड करणारे आपणच. याला काय अर्थ आहे? दोष कशात आहे? आपण नेमकं का चुकलो आणि समोरचे का बरोबर आले याचं कुणी चिंतन करणार आहे की नाही? का उगाच आपलं ई व्ही एम अमुक केलं तमुक झालं, बेरजा चुकल्या, ई व्ही एम मध्ये मतदान प्रत्यक्षात वेगळं झालं आणि जास्त आकडा आला, हे असं आपलं सांगणं. पण प्रत्यक्षात चूक कुठं, चुकीचं मूळ कारण काय आहे? ज्यावेळेस मतदान प्रक्रिया सुरू होते तिथं प्रत्येक उमेदवाराचा पोलिंग एजंट पण असतो. तो पोलिंग एजंट भाऊसाहेब किती दक्षतेने मशीन सुरू करण्या अगोदर तिची तपासणी करून घेतो, त्याच्यावरचे शून्य शून्य आहे का नाही हे पाहतो की नाही, आणि मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मग प्रत्यक्ष त्या पोलिंग एजंटनं मोजले झालेलं मतदान असतं ते त्याचा आकडा त्याच्याकडे असतो.
तिथल्या निवडणूक प्रक्रियेत जो कर्मचारी असतात त्यांच्याकडं पण आकडा असतो आणि त्या मशीनवर पण नेमकी किती किती जणांना ती मशीनचं हे दाब बटन दाबलंय तेही कळतं. मग त्यावेळेस आपण जागरूकपणे ते सगळं केलेलं असतं का आणि मग ते झाल्यानंतरच मशीन लॉक केलं जातं का नाही हे बघायचं काम किती दक्षतेनं किती जण करतात हे पण हे आहे. <clears throat> गेल्या लोकसभा निवडणुकीत दारुण दारुणच म्हणावं पराभव झाल्यामुळं महायुतीनं यावेळच्या पेपरसाठी अगदी मन लावून अभ्यास केला. त्यामुळं त्यामुळं त्याचं असं झालं की अगदी प्रत्येक मतदारापर्यंत पोचण्याचा त्यांचा प्रयत्न त्यां प्रयत्नात ते यशस्वी झाले होते. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यांच्या मदतीला धावून आली आणि जो मराठवाडा आणि त्याच्या आसपासच्या जिल्ह्यात मराठा आरक्षणाबद्दलचं मराठा योद्धा मनोज जरांगेंचं आंदोलन गेली दीड वर्षे सुरू आहे. त्यामुळं इतर की जे आरक्षणाचा लाभ घेतात असे ओबीसी कधी सर्व एकत्र झाले, एकवटले याची कल्पना ना मराठा आंदोलनकारांना आली ना त्या त्याचा लाभ आपल्याला हो निश्चित होईल ही हे मनात मांडे मांडून बसलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना पण आली. आणि मग याचा परिपाक जो झाला, जे मध्य प्रदेश, राजस्थान स्था राज्यातील स्वयं स्वयंसेवक जे घर घरोघर जाऊन लाडक्या बहिणींना आम्ही जे गेल्या तीन चार महिन्यापासून दीड दीड हजार रुपये मानधन देतोय ते आमचं सरकार आलं नाही तर हे अनुदान बंद होण्याची शक्यता आहे. हे पटवून महिलांना पटवून देण्यात, त्या बहिणींना पटवण्यात ते यशस्वी झाले आणि त्यामुळं हा निकाल लागलेला आहे. महायुतीच्या नेत्यांना त्यांचा हा बारीक अभ्यास, मन लावून केलेला अभ्यास कामी आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांचं एकट्या भाजपला एकशे चौतीस, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस अशा घवघवीत जागा मिळाल्या आणि त्यामुळंच त्यांचं आता या कदाचित डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सत्ता स्थापन करण्यात ते यशस्वी होते आणि पुढं कसा कारभार करतात याचं जनता पाहिल. आणि मग पुढं दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत काय त्यांनी खरंच लोकोपयोगी काम केलं की नुसती घोषणाबाजी आणि फुकटचं देऊन लोकांना सुस्त बनवण्याचाच प्रयोग केला, यावर त्यावेळेसचं ते मत ठरवतील. पण जो कोणी उमेदवार निवडणूक निवडून येण्यासाठी लढतो तो अगदी बारकाईनं सगळं त्याचं नियोजन लावतो आणि तो यशस्वी होत असतो. आता सर्वत्र महायुती महायुतीचे उमेदवार मोठ्या फरकानं विजयी होत होते, तिथं मग हे महाविकास आघाडीचे एकोणपन्नास उमेदवार असोत, इतर आलेले दहा ते बारा उमेदवार असोत, यांच्या मतदारसंघातल्या ईव्हीएम मशीन खराब असल्याचं त्यांना आढळत नाही का? हा जो लोकांचा प्रश्न तो योग्यच आहे. तर ह्या एकोणपन्नास जणांनी त्यांच्या समोरचं आव्हान मोडून का काढण्यासाठी जी व्यूहरचना आखली, त्यांचा जो मतदारांशी संपर्क होता, मतदारांशी त्यांचं वागणं होतं, याचा परिपाक म्हणून ते विजयी झाले, हेही विसरता येणार नाही. त्यामुळं एकदा जय पराजय झाला तो मान्य करावा, आपण कुठं चुकलोत आणि मग पुढच्या वेळेस काय सुधारणा करायच्या हे महायुतीप्रमाणे शिकावं, तर मग डोकेदुखी राहत नाही आणि उगाच चर्चेला उधाण पण येत नाही. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.